Nagpur AIIMSमध्ये चार महिने मृत्यूशी झुंज देणारा चार वर्षांचा हर्ष अखेर हरला. साधा सर्दी खोकल्याचा आजार आणि दिलेला विषारी कफ सिरप, काही दिवसातच त्याची दोन्ही मूत्रपिंड निकामी झाली. डायलिसिस, I C U आणि उपचार सुरू होते, पण विषाचा परिणाम इतका खोल होता की हर्षचा जीव वाचू शकला नाही. हा अपघात नाही तर निष्काळजी व्यवस्थेने झालेला मृत्यू आहे. जर ते विषारी कफ सिरप घेतलं नसतं तर कदाचित आज हा चिमुकला आपल्यात जिवंत असता. नमस्कार, मी विहंग ठाकूर. गेल्या काही वर्षात भारतात आणि परदेशात काही कफ सिरपमुळे शेकडो लहान मुलांचा मृत्यू झाला. गाम्बिया, उझबेकिस्तान, कॅमेरून या देशांमध्येही कफ सिरपमुळे बालकांचे जीव गेले. काही दिवसांपूर्वी राजस्थानात आणि मध्य प्रदेशात पुन्हा तेच चित्र Coldrif नावाचं कफ सिरपमुळे निर्माण झालं होतं. छिंदवाडा आणि बैतूलमध्ये अनेक मुलं गंभीर आजारी पडली, काहींचा दुर्दैवी मृत्यू झाला. राजस्थानातही तेच घडलं होतं. कारण ही औषध निर्मिती आणि नियंत्रण व्यवस्थेची भीषण अपयश कथा आहे. Coldrif सिरपमुळे मुलांचा मृत्यू झाला आणि तपासात धक्कादायक माहिती समोर आली. या सिरपमध्ये आढळले दोन घातक घटक. ई जी म्हणजे Ethylene Glycol, डी ई जी म्हणजे Diethylene Glycol. हे दोन्ही घटक औषधांसाठी नाही तर औद्योगिक केमिकल्स आहेत, जे ब्रेक फ्लुइड, अँटीफ्रीज पेंटमध्ये वापरले जातात. हे केमिकल्स गोड चवीचे असल्यामुळे लहान मुलांना दिलेल्या सिरपमध्ये मिसळले गेले. पण लक्षात ठेवा, शरीरासाठी हे थेट विष आहे. ई जी आणि डी ई जी शरीरात गेल्यावर थेट मूत्रपिंडांवर हल्ला करतात. याचे परिणाम मूत्रपिंड निकामी होणं, लघवी थांबणं, शरीरात विषारी घटक साचतात, मेंदूवर परिणाम होतो, शेवटी कोमा आणि मृत्यू होतो. लहान मुलांचं शरीर नाजूक असतं, म्हणून हे विष फार लवकर घातक ठरतं. हर्षच्या बाबतीत हेच घडलं, दोन्ही मूत्रपिंड निकामी झाली. जर कफ सिरप किंवा कोणतंही औषध दिल्यानंतर ही लक्षणं दिसली तर त्वरित सावध व्हा. सतत उलट्या, लघवी कमी होणं किंवा बंद होणं, अंगावर सूज येणं, अशक्तपणा, सुस्ती, ताप कमी न होणं, शुद्ध हरपणं ही लक्षणं दिसताच वेळ न घालवता तत्काळ मोठ्या रुग्णालयात जा. दोन दिवस पाहूया असं म्हणणं जीवावर बेतू शकतं. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये वादग्रस्त कफ सिरपमुळे काही लहान मुलांच्या मृत्यू झाल्याच्या घटना चार महिन्यांपूर्वी समोर आल्या. त्यावेळी या घटनांच्या पार्श्वभूमीवर Maharashtra सरकारनेही Coldrif कफ सिरपवर राज्यात पूर्ण बंदी घातली होती. ही बंदी फक्त उत्पादनापुरती नसून विक्री आणि वितरणावरही लागू आहे. अन्न व औषध प्रशासनाने नागरिकांना आवाहन केलं की कुठल्याही मेडिकलमध्ये हे औषध आढळल्यास तात्काळ टोल फ्री क्रमांकावर माहिती द्यावी.
सुरुवातीला मुलांच्या मृत्यूचं कारण तीव्र मेंदू संसर्ग असल्याचा संशय होता. मात्र तपासणीनंतर Coldrif सिरपमध्ये Diethylene Glycol हा घातक घटक आढळून आला. हे रसायन लहान मुलांचं मूत्रपिंड, यकृत आणि मेंदूवर गंभीर परिणाम करतं. त्यामुळेच Maharashtra सरकार आणि एफ डी एनं या कफ सिरपवर तात्काळ बंदी घातली. नागरिकांना सतर्क राहण्याचा इशाराही दिला. तर लक्षात ठेवा, लहान मुलांच्या बाबतीत विशेष खबरदारी घेणं आवश्यक आहे. पाच वर्षांखालील मुलांना स्वतःहून कफ सिरप देऊ नका. डॉक्टरांनी दिलेल्या औषधाचं नाव मात्र नीट तपासा. औषधाच्या बाटलीवर घटक वाचण्याची सवय लावा. शंका वाटल्यास दुसऱ्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. बंदी घातलेली औषधे दिसल्यास प्रशासनाला कळवा. मेडिकलमध्ये संशयास्पद सिरप दिसल्यास टोल फ्री नंबरवर तक्रार करा. पालकांची जागरूकता हा पहिला आणि सर्वात मोठा बचाव आहे. एका चुकीच्या कफ सिरपनं एखाद्या चिमुकल्याचं आयुष्य संपत असेल तर आपण सगळेच अपयशी ठरतो. म्हणूनच तुमच्या आजूबाजूला बंदी घातलेलं औषध दिसल्यास तात्काळ कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण माहिती शेअर करणं हेच आजच्या घडीला एखाद्या मुलाचा प्राण वाचवू शकतं. हा विषय तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.